नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, आपण प्युअर गावठीमध्ये काम करतोय आणि आपण जो शेड तयार केला आहे तर त्या शेडला किती खर्च येतो, काय येतो, कारण कसं आहे की जो नवीन व्यावसायिक आहे, ज्याला ह्या व्यवसायामध्ये उतरायचं आहे, तर त्याला कसं आहे की पूर्ण शेडला किती खर्च येणार आहे, कंपाऊंडला किती खर्च येणार आहे, कोंबड्यांसाठी किती खर्च येणार आहे किंवा त्याला खाद्याचा किती खर्च येणार आहे. तर आज आपण पहिल्यांदा काय करतोय की शेडमध्ये आपण जो तयार केला आहे त्याला किती खर्च आला आहे, तर आज हे टोटल आज आपण बघणार आहे. तर काय काय गोष्टी लागल्या, किती लागल्या, किती हजाराच्या लागल्या, हे टोटल आपण बघणार आहेत. आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे मी की जाळी किती लागली, किती बाय किती लागली, सर्व दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर सिमेंटचे पत्रे 10 फुटी आपल्याला 21 लागलेत आणि 8 फुटी आपल्याला टोटल 83 लागलेत आणि टोटल आपल्याला खर्च झाला त्याला 17,800 रुपये.
मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा माती म्हणजे आपण काय केलं की शेड जेव्हा आपण पायानं खोदताना आपण सिमेंट शीटचा वापर केला आहे, तर आपल्याला हे सर्व आता लिस्ट आहे की टोटल किती खर्च आला. तर आपण काय केलं आहे, ह्याच्यामध्ये भरणी करण्यासाठी आपण मुरंबाड किंवा याच्यामध्ये दगड मिक्स असतो अशी माती आपण घेतली, ती आहे 5 गाडी आणि 5 गाड्याचे आम्हाला पडले 17,000 रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे बघताय तर ह्या आहे सिमेंटची शीट. ह्या टोटल शीट आम्हाला 15 लागल्या आणि जवळपास एका शीटची किंमत आहे 1680 रुपये, 18 mmची शीट आहे. ठीक आहे. आणि टोटल खर्च आला त्याला 24,920 रुपये, म्हणजे वरचे 20 रुपये आहेत ना ते पण आम्ही काउंट केलेत, नक्की आपल्याला किती खर्च येतो त्या बाबतीत. त्याच्यानंतर तिसरं जे आपण खरेदी केले ते सिमेंटचे पत्रे. तर सिमेंटचे पत्रे 10 फुटी आपल्याला 21 लागलेत आणि 8 फुटी आपल्याला टोटल 83 लागलेत आणि टोटल आपल्याला खर्च झाला त्याला 17,800 रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण कोबा वगैरे केला तर कोब्यासाठी आपल्याला सिमेंटच्या बॅग लागल्यात त्या 74 आणि टोटल खर्च आला आहे 25,440 रुपये. त्याच्यानंतर वेल्डिंगचं सामान म्हणजे जे आपल्याला रॉड वगैरे काय काय लागलं तर ते लागलं आपल्याला 5,740 रुपये. त्याच्यानंतर खडी 4 नंबर 5 ट्रॅक्टर लागली 9,600 रुपये. त्याच्यानंतर खडी 2 नंबर लागली 5 ट्रॅक्टर 9,550 रुपये. त्याच्यानंतर ग्रीट पावडर जो कोबा करतात आपण, जो फिनिशिंग येण्यासाठी जी ग्रीट पावडर असते ती आपल्याला लागली 5 ट्रॅक्टर 11,000 रुपये. त्याच्यानंतर कोब्यासाठी मजुरी लागली आम्हाला 28,800, म्हणजे आपले 5 का 6 दिवसांचे काहीतरी झाले. त्याच्यानंतर आयभीम, चला आता आयभीम दाखवतो काय असतात ते. तर आयभीम बघूयात. तर आयभीम आम्हाला टोटल लागले 497 फूट आणि 49,700 रुपयाचे आयभीम लागले. ठीक आहे. आता आयभीम दाखवतो तुम्हाला. जे शेडचं मेन स्ट्रक्चर असतं तर हे आयभीमवर आपण केलं. बऱ्याच ठिकाणी काय असतं की 1.5 बाय 3चा पाईपही वापरला जातो, तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही वापरू शकता. आम्ही आयभीम वापरलेत, 4चे वापरलेत, 5चे वापरलेत, तर ते आम्हाला पडले टोटल 49,700. त्याच्यानंतर स्क्वेअर पाईप जे असतात, तर आपण हे स्क्वेअर पाईप वापरलेत. हे बघा, हे 2 बाय 2चा वापरला आहे, तसेच 1.5 बाय 3चा वापरला आहे. तर ते लागले आम्हाला 720 फूट आणि एक पाईप जवळपास 20 फुटाचा येतो. तर आपल्याला टोटल लागले 42,120 रुपये. त्याच्यानंतर इकडे बघू शकता, तर हे जे पत्रे आहेत हे टाटाचे आहेत आणि हे लोखंडी म्हणजे टीनचे पत्रे बोलतात. तर हे टोटल आम्हाला लागले ह्या साईडला आणि त्या साईडला टोटल 18 पत्रे लागले आणि 1800 रुपये पत्रा ह्या हिशोबाने 32,400 रुपये लागले. आणि हे आम्ही स्ट्रक्चर तयार केलं, त्याच्यानंतर ही जाळी केली, ठीक आहे. तसेच ह्याची हे वेल्डिंगची मजुरी लागली, तर टोटल आम्हाला मजुरी लागली 54,000 रुपये. आणि जाळीची जी कॉस्ट लागली ही आम्हाला लागली 14,500 रुपये. आणि टाकीचं आम्ही कनेक्शन केलं, त्याला आम्ही 6चे आयबीम वापरले, 12 फूट उंच केली, 2,500 ते 3,000 लिटरची आम्ही टाकी वापरली, त्याला टोटल खर्च आला 20,000 रुपये. तर आता याची आपण पूर्ण टोटल जी आहे ती मी तुम्हाला एंडिंगला सांगणार आहे. पण आता आपण ना कसं कसं काम केलं आहे शेडचं तर ते आपण बघूयात, एकदा नजर टाकूयात, कारण तुम्हाला आयडिया येईल. सुरुवातीपासूनचे शॉर्ट्स मी याच्यामध्ये टाकणारच आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीने शेडची सुरुवात झाली आणि कशा पद्धतीने शेडचा एंड झाला, म्हणजे प्रॉपर शेड कसा झाला हे आपण त्याच्यामध्ये बघणारच आहे. तर शेडची जी दिशा आहे ती आपण पूर्व आणि पश्चिम ठेवली. म्हणजे काय होतं की पावसाचं पाणी ते इकडून आपल्या शेडमध्ये येणार नाही, यासाठी आपल्याला पूर्व आणि पश्चिम लागतं. तर पूर्व आणि पश्चिमेला आपण काय केलं की पूर्णच्या पूर्ण इथे भिंतही बांधू शकता तुम्ही, पण भिंतीमध्ये कॉस्टिंग जास्त वाढते, मिस्त्रीची मजुरी होते आणि तुम्हाला माहितीच आहे की माणसं काय आपल्याला लवकर भेटत नाही. त्यासाठी काय केलं आम्ही की सिमेंटचे पत्रे वापरले. आणि खाली जे आहे इकडे बघताय त्या शीट आहे, तर इथे तुम्हाला शीटची उंची फक्त 2च फूट दिसते, पण बाहेरून बघायला गेलात, तुम्हाला बाहेरून दाखवतो, तर बाहेरून बघायला गेलात ना तर तिथे 4 फूट दिसते. इकडे बघा, तर 4 फूट दिसते. याच्यामध्ये काय केलंय की आम्ही कुठलाही पाया खोदला नाहीये. आम्ही काय केलं की डायरेक्ट आयबीम घेतले, पूर्ण स्ट्रक्चर तयार केलं, वॉटर लेवल काढली आणि वॉटर लेवल काय केलं की जे सिमेंटच्या शीट आहेत ह्या आपण सेल्फ स्क्रू येतात, त्याच्याने काय केलं डायरेक्ट ह्या लोखंडाला फिट केलं. तुम्ही इथे हा लोखंड पाईप बघतायत, हा 1.5 बाय 3चा पाईप आहे आणि ह्या पाईपाला याच्यावर अर्ध्या पोर्शनमध्ये काय केलं की शीट लावली आणि अर्ध्या पोर्शनला जाळी फिट केली. म्हणजे याच्याने काय झालं की आमची दोन्ही कामं झाली. दुसरी गोष्ट काय आहे की आम्हाला कोबा प्लस विटेचं 1.5 फुटी बांधकाम, पाया आणि साईडच्या 3 फूट भिंत, ह्याच्या आम्हाला 1,08,000 रुपये मजुरी सांगितली होती. पण आम्ही काय केलं की हे जे शीट आणि जे साईडची भिंत आहे त्याचे पत्रे आणि हे टोटल आम्ही फक्त 5,000 रुपयेमध्ये दिलं. एक्स्ट्रा 5,000 शीट लावायचे आणि कोबा करायचे फक्त आम्हाला 28,000 रुपये गेले. याच्यामध्ये आमचा दगड वाचला, आमचं सिमेंट वाचलं, आमचं ती कपची असते ती वाचली आणि मेन म्हणजे सगळी मजुरी वाचली. कारण आम्हाला सिमेंट शीट वापरल्यामुळं आम्हाला ना डबर लागला ना काहीच नाही लागलं. ठीक आहे, कोबा तर आपण असा पण करणारच होतो. जे आम्हाला जो जोता बोलतात किंवा पाया बोलतात तर तो बांधायचा पूर्णच्या पूर्ण खर्च आमचा काय झाला, वाचला. तर तुम्ही ही आयडिया वापरून काय करू शकता की सिमेंटची शीट वापरायची आणि सिमेंट शीट वापरून याच्यावर एकदम साध्या पद्धतीने तुम्ही करू शकता, खूप जास्त खर्च येत नाही आहे. तर आम्ही तो खर्च वाचवला आणि आमची मजुरी फक्त 32-33 हजारावर गेली, म्हणजे आमची 70,000 रुपये आमची मजुरीच वाचली, बरोबर. आम्ही त्या पद्धतीने केलं. तर ह्या शेडला आम्ही काय केलं आहे की 2 दरवाजे ठेवलेत. आम्हाला ह्या शेडमधून भविष्यामध्ये आम्हाला पिल्लं विक्री किंवा मोठा माल विक्रीच करायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही कसं आहे की इथे 2च दरवाजे ठेवलेत आणि तिथे पार्टिशनही आम्ही करणार आहेत. तर तुम्ही बघू शकता की पूर्णच्या पूर्ण शीट जी आहे ती सिमेंटची शीट आहे आणि ह्या शीटवरून ना उंदीर चढू शकतो, ना घूस चढू शकते, ना सरपटणारा कुठलाही प्राणी चढू शकतो, कारण पूर्ण 4 फुटाची हाईट येते आणि 4 फुटापर्यंत त्याला सरकत नाही, कारण पूर्ण स्लिपरी असते. हेच जर तुम्ही भिंत बांधली याला प्लास्टर करावं लागतं, याच्यावरून सरपटणारे प्राणी वर येतात, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर आपलं हे झालं, जोता बांधता त्या ठिकाणी आपण डायरेक्ट हे केलं, म्हणजे बाहेरून 4 फूट आतमधून 2 फुटाचं भरणी केली, त्याच्यामध्ये कोबा केला, ते 2 फूट गेले, म्हणजे आपल्याला जी भिंत आहे ती 2 फुटाची आतून भेटली. आता जाळी सांगाल तर आम्ही इथे 1.5 इंच गाळा वापरला आहे, कारण आमच्या हाईट ऑलरेडी वरती आले, त्याच्यामुळे 1.5 फूट वापरला, 1.5 इंच वापरला. आणि ह्या 1.5 इंचामध्ये आम्ही काय केलं की टाटाची जाळी वापरली. या जाळीला आम्हाला 21 रुपये पर स्क्वेअर फीट हा खर्च आला. जवळपास 16 गेज ही जाळीची म्हणजे जाडी आहे आणि 1.5 इंच गाळा आहे. तर हा आमचा झाला जाळीचा खर्च, बरोबर आहे. जवळपास 14,500 रुपये हे लागला. आता तुम्ही आतमध्ये या, तर इकडे बघू शकता. तर आम्ही काय केलंय, टोटल कोबा केला, जवळपास 74 गोणी आम्हाला ह्या सिमेंटच्या लागल्या आणि जवळपास 28,600 का 800 काहीतरी आम्हाला मजुरी लागली. तर कोबा का कंपल्सरी आहे, तर कोबा केल्यावर काय होतं की आपण शेड महिन्यातून, आता समजा हा तूस आहे, हा तूस अजून 1-1.5 महिन्याने काढला बाहेर की काय होईल की याच्यामध्ये आपण पूर्ण धुवून काढू शकतो. मातीचा असला तर आपण ते धुवून काढू शकत नाही, यासाठी आम्ही कोबा कंपल्सरी केला. तर आपण कोबा करून झाला. आता स्ट्रक्चर कसं तयार केलं, काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी तर आपण ऑलरेडी दाखवल्याच आहेत, याचे प्रॉपर व्हिडिओ हे आलेले आहेत. तर आता फक्त तुम्हाला दाखवायचं होतं की खर्च किती येतो आणि काय. तर त्या साईडला बघत असाल तुम्ही तर तिकडे आपली ऑलरेडी वॉल होती, तर त्या साईडचे समजा जवळपास एक 12 ते 15 हजार रुपये आमचे वाचले, जाळी सांगाल किंवा मग काय सांगाल, तर तो 15,000 रुपये आपण एक्स्ट्रा तो खर्च पकडू शकतो. तर पूर्ण कॉस्टिंग किती झाली हेही बघणार आहेत. तर 60 बाय 30चा आमचा शेड आहे, म्हणजे जवळपास 1800 स्क्वेअर फीटमध्ये. आणि बघताय आम्ही काय केलं आहे की प्रत्येक एक गळ्याला आम्ही लाईटची फिटिंग घेतले, म्हणजे बल्ब लावले, जेणेकरून काय होतं की लाईट गेलीच तरी आम्ही ते चार्जिंगचे बल्बही लावले त्याच्यामध्ये, जे दिवसभरामध्ये चार्ज होतात आणि रात्री लाईट गेलीच तर ते उजेड देतात. तर पक्ष्यांना लाईट 10 वाजेपर्यंत असणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याकडे अंडी प्रोडक्शन चांगले आहे. ठीक आहे, आता इथे बघताय तर आपण ह्याच्यामध्ये 1800 स्क्वेअर फीटमध्ये जवळपास आपला 1800 ते 2000 पक्षी राहू शकतो. आता आम्ही या ठिकाणी इथे एक दरवाजा ठेवला आहे आणि इकडून आम्हाला पार्टिशन्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण फक्त पिल्लं ठेवणार आहेत, पिल्लांची ब्रुडिंग करणार आहेत. तर पिल्लांची ब्रुडिंगसाठी आम्ही काय केलं आहे इकडे बघू शकता, तर 1.5 mmच्या आम्ही पूर्ण वायरिंग करून घेतलं. तुम्ही बघताय इथे वायरिंग आहे, इथे आहे, त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी, म्हणजे टोटल आम्ही 6 कनेक्शन घेतलेत. म्हणजे आपण 1000 पिल्लं, 2000 पिल्लं एकाच ठिकाणी ब्रूडिंग करू शकतो. अशा पद्धतीने पूर्ण नियोजन करून घेतलेलं आहे. यांना प्लेट्स आपण रेडी केलेले आहेत, त्याला आपण लावणारच आहे. तर पूर्णच्या पूर्ण ह्या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. तर शेड तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच हे करा. आणि लास्ट आता येते ते म्हणजे किती खर्च झाला टोटल, ठीक आहे. तर ते आता मी तुम्हाला ते काउंट करून सांगणारच आहे. लाईटचा फिटिंगचा पण आपण विषय राहिला होता, तर लाईटसाठी आपल्याला जवळपास 10,000 रुपये खर्च आला, मजुरी 3,500च्या आसपास आली. तर टोटल मित्रांनो खर्च झाला 3,87,550 रुपयाच्या आसपास आमचा खर्च झाला. टोटल जर 1800 स्क्वेअर फीट करायला गेलं तर एक साधारण 215 ते 220 रुपयाचा खर्च, म्हणजे एवढं सगळं वैभव उभारून आपल्याला तेवढा खर्च येऊ शकतो. तर सांगणं हेच आहे मित्रांनो की जर तुम्हाला 100 स्क्वेअर फीटचा शेड तयार करायचा आहे तर तुम्हाला 250 रुपयाप्रमाणे किंवा 225 रुपयाप्रमाणे तुम्ही खर्च पकडून चाला, म्हणजे जवळपास तुम्हाला 21,500 रुपयाचा खर्च येऊ शकतो, बरोबर आहे. जर तुम्हाला खूप मोठा करायचा असेल म्हणजे 1000 स्क्वेअर फीटचा बांधायचा झाला तर तुम्हाला 2,500 रुपये, 2.5 लाख खर्च येऊ शकतो. तर तुम्ही त्या पद्धतीने हे करू शकता ॲव्हरेज की 2.25 ते 250 रुपये प्रति स्क्वेअर फीट, म्हणजे जो एक का 1 बाय 1चा खर्च जो आहे त्याच्यामध्ये पत्रे आले, जाळी आली, माणसांची मजुरी आली, सिमेंट आलं, कोबा आला, म्हणजे टोटल गोष्टी. म्हणजे तुम्हाला काय की बोलतात ना की डायरेक्ट लॉक की म्हणजे एखादा फ्लॅट असतो तो डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट दिलं जातं पजेशन. तसं पजेशन तुम्हाला डायरेक्ट 225 ते 250 रुपये पर स्क्वेअर फीटने पडते. म्हणजे तुम्हाला अंदाजे होतो आहे की तुम्हाला नक्की किती बजेटमध्ये काम करायचं आहे. आज आम्ही चांगलं चांगलं काम केलं तरी आम्हाला 225 रुपये प्रति स्क्वेअर फीट म्हणजे 215 रुपये चालला आहे, पण एक तुम्ही 225 ते 250 रुपये तुम्ही पकडू शकता. पण तेच आम्ही जर जोता तयार केला असता, म्हणजे आम्ही सिमेंटच्या शीट वापरल्या नसत्या, तर कदाचित आमचा खर्च 250 रुपयापर्यंत आला असता, किंवा आम्ही विटेचं बांधकाम केलं असतं तर आम्हाला कदाचित तेवढा एक्स्ट्रा खर्च आला असता. तर जे नवीन शेतकरी आहेत त्यांना जर कुक्कुटपालनाचा शेड तयार करायचा असेल तर तुम्ही एक ॲव्हरेज धरून चाला की 225 ते 250 रुपये तुम्हाला खर्च येतो आणि त्यानुसार तुम्ही शेडचं नियोजन करा, त्या हिशोबाने कोंबड्याचे फार्म तयार करा. किंवा तुम्हाला 1000 कोंबड्या ठेवायच्या आहेत तर 1200 ते 1300 स्क्वेअर फीटचा शेड तयार करा. खूप जास्त शेड तयार करू नका, कारण ही डेड इन्व्हेस्टमेंट आहे. एकदा तुम्ही केलं की परत तुम्हाला याच्यामध्ये चेंजेस करता येत नाही. तर विचार करून त्या गोष्टी करा. तुम्हाला एक शेडचं बजेट मी दिलेलंच आहे. पुढच्या याच्यामध्ये मी तुम्हाला 1 एकरला चेन लिंक म्हणजे कंपाऊंडला किती खर्च येऊ शकतो याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपला एक येणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला स्टेप बाय स्टेप किती खर्च केला पाहिजे, किती आपल्याकडे पैसे असले पाहिजे आणि किती वेळा म्हणजे असले तरच उतरलं पाहिजे या क्षेत्रामध्ये, तर हे आपण पूर्ण असं सांगणार आहे. तर धन्यवाद.